नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनामार्फत सर्व शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक्स प्रकल्पांतर्गत शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणे बंधनकारक करण्यात आले आहे आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी किसान कार्ड किंवा फार्मर I D किंवा आपल्या आधार कार्डला सातबारा जोडून घेणे आवश्यक आहे. या प्रक्रियेला अनेक नावाने ओळखले जाते आणि त्यामुळेच अनेक शेतकऱ्यांबा शेतकऱ्यांमध्ये याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीस्टॅक प्रकल्पाला शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, farmer I D, Kisan card या नावाने सुद्धा ओळखले जाते. या फार्मर I D किंवा शेतकरी विशिष्ट प्रमाणपत्र काढल्यामुळे शेतकऱ्यांना एका क्लिकवर माहिती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर हे फार्मर I D काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. आणि जर तुम्ही हे फार्मर I D काढले नाही तर तुम्हाला शासकीय योजना, पीक विमा, दुष्काळी अनुदान यापासून वंचित राहावे लागणार आहे. दोन हजार पंचवीस खरीप हंगामामध्ये जुलै महिन्यापासून शेतकरी विशिष्ट ओळखपत्र योजनाचा लाभ घेण्यासाठी बंधनकारक करण्यात येणार आहे. त्यामुळे एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या शेतीची नोंदणी शेतकरी विशिष्ट ओळखपत्रामध्ये करणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर फार्मर I D नाही काढले तर तुम्हाला पी एम किसान, नमो किसान योजना, महाडीबीटीद्वारे मिळणारे अनुदान पासून वंचित ठेवण्यात येणार आहे.